काय काळे रानात जायचं या.
चल चल लवकर मला तू दे काम.
कवापासून उरक म्हणलं, अजून उरकायला कळत नाही तुला?
और काय लागले की रे, तर तसं तरी पण तसंच का?
किती वेळ असतं मग उरकायला?
किती वेळ असतं?
सकाळपासून जरा उरक उरक म्हणतो, आई गेली रानामध्ये बघ घर बिर लावून.
लावू दे इथं, नेऊ दे माझ्या माणसाने माझ्या भांडे ते नीट ठेवायची तुला. आई हाणीन मला धरून.
कोण नाही तुझे भांडे?
हो, नाही मग.
बघ ती गाडी चालू करून ठेवली मी तिकडे, कळत नाही बाई. बघ ती कसं बसलं तो ती पोरग.
तर हाय मित्रांनो, आम्ही चाललात रानामध्ये, या तुम्ही पण.
चला, चला. बघ गाडी, चल लवकर.
तर बाय मला चालू दे की रे गाडी.
होय, होय, चला चला ती गाडी.
चालू दे की, काय होतंय?
आज वेळ आमुष जास्ती भूत भूत येत असेल मागं.
ए बाबा,
हा, मग गाडीमध्ये बसविल्यास मला काय करणार आहे? त्यांना बोलव की मित्र आहे रानामध्ये.
ना. तर हाय मित्रांनो, चला आमच्या संग कडी पहिला रानामध्ये.
कडी नसती का माझ्या माय, आंबील असती, आंबील घेऊन जा.
आंबील आंबील.
हा, आंबील आंबील. बघ ती आई आली वाट बघून बघून वापस.
आई चल की. बघ आता डबल जावं लागतं तुझ्यामुळे झाले समजा.
जा आता. काय माहिती?
माणूस बसलेला ते जमतच नाही. चालले तुझ्यामुळे ती माणसं.
तर खाली चल.
उतर खाली कर, मला बसायचं, मला नाही जेवायचं.
आता रानाला एवढं म्हणलं.
मग मी काय करू, जा की तुझी तुझी.
आता म्हणून फिरायला आलीस म्हणून.
नाही मला फिरत लय वाच कलस.
उतर.
नाही मला उतर.
उतर खाली खाली, उतर.
का तुझी गाडी आहे मग तुझं करतोस का?
लोकाची आणली या तुला आणायला इथं, आपली हवे गाडी.
लोकांची आहे मग पैसे द्यावा लागते ना, जमीन उतरत नाही. त्या तुला सांगते मी, मला बसू द्यायची.
तर गपचूप खाली उतर.
नाही यायचं मला.
उतर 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 उतर, चला खाली.
दर्गन.
घे रे, घे काय ते घे लवकर.
अगं एकटीला आवरायचं नाही.
खायला आवडत का तेवढं?
जड आहे.
इकडे ये, इकडे इकडे काय अगं सांगते आंबील सगळे खाली. हा होय, गुरुदेव काय दादा आंघोळ केली तर आहे का नाही? तर गपचूप तिकडं देव बिव करायचे सगळं नाही करायचं देव.
गोरी दिसायला लागली. गोरी दिसायला लागली. काय बोलतोस रे, मी आधीच गोरी आहे.
हम्म, मग त्या आईला मदत करू लाग थोडी.
तुझ्यासारखी नाही ना काळी डुसवली. काय करायचं? उलटा तू करत असती मदत, मी नसती.
मी फक्त नारळ फोडायला आलो.
दगड फिगड आणखी जाऊ तिकडे पुजायला.
एवढं मध्ये बघ ती. बघ.
टकुरातच घालते. तुझ्या टकुरासारखी नाही, तुझ्या टकुरातच
हा, होय, टाकू सगळीकडे. त्या आईला पाण्याची बाटली भरून देत नाही का?
तुला द्यायला येत नाही का?
टोपलं घ्यायचं नाही काय नाही.
पोरं द्यावा लागत असते, मी नसती द्यावी.
आई, अगं मित्राला हाय कर की, हाय हाय कर.
हा हाय.
हा बरा बाटली पाण्याची.
तर आपल्या रानात
ते पाण्याची बाटली भरून द्यायला.
ते परत ते घे फळ.
कशाला आमच्यासोबत?
खायला.
काय केलं बघू ती?
ते हे घे ना.
गुगरिया.
घुगऱ्या नाही, निवदन बिवदन काही बी.
उदबत्ती गाडी दगड घे म्हटलं.
धर की रे. काय तू नुसतं त्या गाडीकडे पळताय, तुला स्वतःच काय आहे?
नसते आमची त्या गाडीमध्ये उदबत्त्या चोरावलोय मी.
किती आणायचं काय? किती आणायचं तरी असं? ए, किती आणायचं आता?
दोन.
तुला बाकी तुला लवकर गाडी.
चला मित्रांनो.
बघ तो ते सांडलाय तांदूळ बघ खाली तो.
सांडले की घरी येऊन आणून इथं सांडू.
निवळ पागल आहे पोरगी.
मी नाही सांडले, तिने सांडली. तर पागल पागलच करता, कुठून पागल आहे तुम्ही?
मग काय काय आहे ते? भात सांडलेला, आंबील सांडविली, खात तू तसलं की.
बा, मला लय बोललो मी तुला टकुर तर तोंडा घालील बघ.
ते हे काय चुना बिना घे आहे.
शिल पडलेलंच आहे तू.
तू कशी आहेस?
शिल पडलेलं म्हणजे.
बाडी.
डबल आणलं काय?
तुला डबडं घे म्हणलंय ना मी.
बघायचं तर एवढं पण लक्षामध्ये राहत नाही.
पाण्याची बाटली.
चला.
अलीकडे करायचं.
काळे.
कसलं काय?
काय तसलं काय? चल गपची. अगं दामाना दामाना ए काळे. दिसाना मी गेली जवारीमध्ये काल तोंडी.
एवढ्या लांब कशा?
ए, इकडे या. तुकलं पण बघ. काळ काळ डुकर, काळ डुकर बघ. काळ डुकर. हिची एक डुकरी नाही.
तिकडं जायचं बाळूच्या ह्याच्यात आणि त्या रुक्मिणीचं पंचपाळ घेऊन यायचं, कुंकाचं.
जा आता.
ठेवू खाली.
लवकर ये बघ, लवकर ये.
आण रे.
काय ये होतोय बघ. ए धर गं, आम्ही आता जाऊन तिकडून ते आणता जाऊन धरी.
पाच दगड आण.
हे धर. चला.
पंचपाळ घेऊन ये. पंचपाळ म्हणा आमचा घरीच राहिला.
त्यांना काय माहिती, काय माहिती का पंचपाळ नाही माहिती त्यांना. माहिती आंबे वगैरे खायला आले माहिती तुम्ही मला द्या.
ही मला तुझ्यासारखं ना ठेस घेऊन करी.
आ लगेच आला हो.
नाही, आता तिकडं जेवण करायचं.
चल.
अरे.
लय लांब आहे इथं.
ती माझ्या संगत आणली ना.
कशाला घेतली मग? अगं हरभरे दोकाची नको घेऊ.
लय खाऊ वाटले तुला.
लय खाऊ वाटायला.
आंटी वाडा भरला का? चला बरं.
जेवाय नाही आलं तुला इकडे ते पंचपाळ घेऊन चल गपचिप.
नाही आलं तुझं आंबट गोबरी पिऊन जायचं.
पंचपाळ आणला का नाही? आणि तुम्ही कुठं आणलं ते? बरं ते द्या आम्हाला थोडं कागदामध्ये थोडं थोडं. हां, ते आईनं आणलं नाही वाटतं. बघ ह्यांनी कसलं भारी केलं या.
तुला करायला झालं का तुला?
करू की आता आपण बी करू. दादा पांढरे बिंढरे कपडे घातले दादानं.
काढू नको का माहेर राहू दे.
चला घ्या.
मग काय चाललं बाय?
नाही नाही उगी मला.
कर जेवण, जेवण करा दोघं बी.
जेवण नाही, आता आला रानामध्ये.
खा खीर पा भात.
नाही, खीर आणली, सगळंच आणलंय.
नाही ना.
मग एका वाटीत घे काढून आदर प्लेट मध्ये.
चला.
किराणा तर बघत बसला.
देवाच्या पाया का पळायचं?
पाय.
थोडं थोडं खा की.
नाही नाही, जेवण नाही, जेवण केलं.
हॅलो.
त्याला नका नारळ देऊ, लय लाच राय.
हा.
मला ते खाली पडलेलं, तू खा चांगलं.
पूजा करायची.
खायचं का?
खा, चल गपचिप पट पट.
मी कसं काय करू रे बापू?
जेवण केलंय.
नाही नाही, द्या द्यायला लाच राय.
तूच लाच आहे, मी नाही. होय, पूजा झाली असेल, तुला कळत नाही का मग? पटापटा चालायचं.
तुझ्यासारखं राहिलं, मागं राहिले. पोपट का बनवलं नाही?
बना बना.
म्हणून बाई पोपट बनव.
आता कशाचं कोपट बनवायचं?
तीन पेंड्या असतात आता वैरणीच्या तर आहे का का?
आता कुठल्या आणा तीन पेंड्या? त्यांनी बी नव्हता पंचपाळ आणला. त्यांनी ते आपल्या ह्याच्या पुड्यामध्ये आणलं होतं.
हाय का, बरं झालं एवढं कसं.
आहे का पूजा करू लागते काल तोंडे.
तुझं काय असतंय रे?
काय असतंय रे? पूजा बिजा करू लागत नाही बाई, येऊन बसलीस नुसतं. हिला खाय दे अगोदर आहे.
थांब, तुला नियमाटी अशी वाटते समजी जनावर सुद्धा तुला भैला पाहिजे.
इकडे कर ग.
नका मला.
ए, इकडे कर.
या ग, वरी लाव, वरी वरी लाव.
धर पिले.
आहे का ना ती शेम आणटी म्हणजे हेरी गाडी आज.
माझी
मला काय मला डोकं दुखतंय. नाही नाही, काळी मला मला डोकं दुखतंय माझं.
डोकं दुखतंय आमचं नाही का?
आता
दुखते हे तेल. हं?
इकडं आण. खाली बस की.
तुला हळद कुंकू लावाय.
बघ ते कसे पूजा करते आहे ती. येते तुला तशी करा येते काय येते?
नुसतं वाटलं करा कुठल्या बी गोष्टी.
पाणी टाक रे. फुल टाक बरं.
थांब.
नुसतं कामाला मला पाणी टाकायला नाही करते. आहे का नाही पाणी?
तू कसं टाकाय लागलं या टाकाय अवसान नसल्यावर भाकर तू खाल्ली नाही.
पाणीच नाही थोडं, थोडंच पाणी आहे.
हं, बस झालं.
मी बी लय नाही टाकायला तुला.
लय दिसायला कर कसलो का.
गप. ती बघा कशी पूजा करते या.
पाया पड ग.
तू पड गपची, पाय पाया पडतो रे, पाया पडा तरी नीट.
नाही की रे, मला काहीच येत नाही.
तिथं पाया पड म्हणा, पाय बी नाही पडली तिथे देवाला ती.
पडले नाही का काय? खोटं बोलतोच राहिलं.
कुठं पडलीस?
मग तिने हा ना मला धरून.
हा नाही पाहिजे तुला.
ज्वारी वाढ झालं, नीट चाल माझ्यासारखं.
तू तर माणसा म्हणे तिकडं आहे ती.
हा, हे कोणी कोणी
येत तर नाही काही.
नाही येऊ दे.
मध्ये मध्ये करायचं तर लय.
हे इथं असं ह्याला आणि ह्याला दोन्हीला.
आणि इकडे
तुला येतोय वय तुला तो थंय भातला मला येतोय.
काय टाकलंय मी पांघरून टाकले म्हणून.
हे ज्वारीचं आणि तसं बांधा असं.
कसं का हे तिकडे बांध आता.
हे असं.
सरक हो तिकडे ये.
हा, तसं नाही बांधायचं, इकडं दे माझ्याकडे.
हे असं असतं कसं नाही येते.
ए बाडे वर घे.
बघ की येत स्वतः येत नाही.
असं.
ए कुठं ठुले देव? देव कुठं तुम्ही बांधायला लाव कुठं?
अरे खाली इकडून नाही की ताटच आता. हा, राहू दे, राहू दे असं काय नाही.
काही नसतंय होत तिला, लय काय लागले दाट.
राहू दे.
बरं म्हणणार तर नाही का फोडायचं?
कुठं आपल्याला फोडायचं म्हणलं ते ह्याला पडले रानात. गरम नकाल नाही फोडायचं नाही.
सुच का मला.
ते काय की पण उगं म्हणलं रानातच आपल्या येळावं काय म्हणून याला घेऊन.
हे बघा आमच्या राधाबहिणीचं पोरग पिल्या.
राहू दे, तुझ्या आहे चांगलं.
तुझ्यापेक्षा गोरा आहे. उठ उठ जाई तिकडे जेवायला. ए, चल काय पाया पड देवाच्या आय.
अरे हे नारळ ज्वारी मोडायली.
अगं जेवारी मोडायला तुमचं जेवायमध्ये लय जीव गुंतला या.
हा मग
जेवायला ताण नाही की म्हणून भया.
हे नारळ.
ती पाणी तिकडे काय पलीकडे?
हे काय हे?
चपाती आहे का?
चपाती पुन्हा हे डबा तेलाचा.
चला घ्या तिकडे उचला. ए वे तू काय रे पागली, उठ उठलं काय तिकडे गेली या.
अरे चल तिकडे, चल. इथं चल तिकडे चल.
मला बाय बोलू.
हे बघा मित्रांनो आमची ज्वारी. हे बघा इथं काल तोंडी हाव का.
तसं म्हणे जाऊ ना.
ए बाबा नीट बोल.